नमस्कार मी दीक्षा चंदन शिवे सांगोलीची रणरागिणी आपल्या सर्वांच मनापासून स्वागत करते प्रभा क्रमांक ही सर्वसाधारण जागा प्रभाग वाड्या वस्त्याचा भाग आहे हा वाड्या वास्त्याचा भाग आजपर्यंत हा अपेक्षित उपचित राहिलेला आहे तर त्या वाड्या भाग असेल माझी नवीन वसाहत असेल तिथं ड्रेनेजची व्यवस्था असेल रस्त्याचा प्रश्न असेल लाईटचा प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी मी आता जनतेच्या आग्रह हा पक्ष अर्ज दाखल केलेला आहे कोणत्या सुरुवातीला शिवसेना पक्षातर्फे दाखल केला होता आता जनतेच्या आग्रह खातीर मी पक्ष दाखल केलेला आहे मतदाराला काय होऊन कर मतदारांना हेच करणार की कामाचा माणूस आपला माणूस हक्काचा माणूस रात्री अपरात्री कधी बोलवलं केलं मोटरसायकलवरचा माणूस काचेतला माणूस नाही फोर व्हीलर मला चालवायला येत नाही त्यामुळं राहिलेलं जे काय माझ्या आयुष्याचे ते प्रभागातल्या सर्व बंधू भगिनींना मी समर्पित करतो आहे त्यांनी मला भरपूर आशीर्वाद द्यावा ही माझी कडीची विनंती आहे